तर नमस्कार मित्रांनो, kokanchi duniya YouTube चॅनलमध्ये मी अंकित आपलं स्वागत करतो. तर आज सध्या आपण खेडमध्ये आहोत आणि संध्याकाळची वेळ आहे. मस्तपैकी आजूबाजूचा एकदम मस्तपैकी वातावरण बघू शकता. आपली मांजर पण आहे मागून येते, दिसते का नाही काय माहिती कॅमेरामध्ये, पण इथून असा गेट आहे आतमध्ये बघायला गेलं तर. आणि आतमध्ये मस्तपैकी एक माळवा केलेला आहे, ज्याच्यात की पावटा लावलेला आहे, परत आपल्या ह्याच्या शेंगा असतात, चवळीच्या शेंगा, बऱ्याच अशा काय काय बरंच काय काय लावलेलं आहे आतमध्ये, पालेभाज्या वगैरे. तर आता ते आता बघणार आहोत आतमध्ये, या गेटने जाणार आहोत आतमध्ये आणि बघणार आहोत. तर चला आता जाऊया. तर कवाडे उघडून आतमध्ये आलो आणि कवाडे उघडली आणि या समोरच असा जो पीक दिसतंय ते बघायला गेलात तर ह्याचं आहे, चवळीचं आहे. आणि चवळी अजून काही यायला नाही लागली, अशा बारीक बारीक शेंगा दिसतील, त्या तुम्हाला जवळून दाखवतो. तर त्या बारीक बारीक शेंगाच झाल्या आहेत आणि फुलं वगैरे आले आहेत मस्तपैकी. आता अजून बराच आहे तिकडं, म्हणजे एरिया तर बराच आहे कवर केलेला पूर्ण भाज्यांनी. तर इथं चवळी आहे मेन बघायला गेलात तर. तर चवळीच्या शेंगा कोणाकोणाला आवडतात कमेंट करून नक्की सांगा. आणि आता जरा तिकडे जाऊया, त्या साईडला पण खूप काय लावलेलं आहे ते तुम्हाला दाखवायचं आहे. तर चला आता जाऊया. तरी बघा चवळी बारीक बारीक शेंगा झाल्या आहेत, काही जास्त मोठ्या नाही झाल्या आहेत, हीच तुम्हाला दाखवायची होती. आणि हा आपला गुंडाराज आहे, इकडं बघ गुंड्या, हा मागून मागून आला आहे माझ्या, गुंड्या नाव आहे या मांजरीचा. लांबून बघू शकता एकदम मोठाच्या मोठा एरिया आहे. तर या एरियामध्ये लावलेला पावटा लावलेला आहे, त्याच्यानंतर कडवे लावलेले आहेत, प्लस आपली चवळी लावलेली आहे आणि बघायला गेलात तर कोथिंबीर पण लावलेली आहे त्याच्यासोबत. अजून काय काय बऱ्याच काय काय छोट्या मोठ्या गोष्टी. तर आता तुम्हाला दाखवणार आहे जवळून जाऊन तिकडून. तर चला आता जाऊया. आणि हा गुंड्या आहे ना माझ्या मागून मागून आला, हा बघा. तर कवाडीच्या इथून हा एवढा पॅसेज आहे ना पूर्ण इथपर्यंत, तर पूर्ण चवळीच्या शेंगा आहे आणि मधून मधून कुठेतरी पावटे बघायला भेटतील. आणि आता तुम्हाला दाखवतोय इथे थोडा मुळा लावलेला आहे आणि इथं बघायला गेलात तर आपल्या मुगाच्या शेंगा आहेत, त्या आता दाखवतो तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने. तर इथं बघायचं झालं तर इथं पूर्णपणे मुगाच्या शेंगा आहेत, त्या तिकडं तिथपर्यंत चवळीच्या होत्या शेंगा आणि इथं सगळ्या मुगाच्या शेंगा लावलेल्या आहेत. आणि इथं थोडा पुढे मुळा आहे, तो तुम्हाला आता दाखवणारच आहे. पण आता बघायला गेलं तर काय मस्तपैकी लावून झालं आहे सगळं. आता बघायला गेलं तर जानेवारी किंवा फेब्रुवारीच्या आसपास ते काढ म्हणजे बऱ्यापैकी तयार होतील सगळ्या. आणि मोंगा वगैरे इकडे लावला जातो, तर मोंगा लावताना एकदम मस्तपैकी लागतात त्या, टेस्टी लागतात शेंगा वगैरे मोंग्यातल्या. तर मेन करून पावट्याच्या शेंगा लय वापरल्या जातात मोंग्यात आणि बाकी आपले चिकन वगैरे अंडी वगैरे टाकलं जातं. तर मस्तपैकी आपला मोंग्याचा प्लॅन असतो, त्यावेळेला कधी ना कधीतरी मोंग्याची व्हिडिओ पण तुम्हाला करून दाखवेनच. तर इथं पूर्णपणे मुगाच्या शेंगा लावलेल्या आहेत आणि बघायला गेलं तर त्या साईडला म्हणजे असे काही लावलेले आहेत भाज्या, तर त्यांच्यावरती थोडे असे पांढरे पांढरे पावडर तुम्हाला बघायला भेटेल, ती पावडर वगैरे नाही आहे. तर त्याच्यावरती काय टाकलेलं आहे की आपली राखाडी असते ना चुलीतली, तर ती टाकलेली आहे जेणेकरून कीडबीड लागू नये. तर आता तुम्हाला मुळा दाखवतो आपला इथं लावलेला आहे तो. तर मंडळी इथं बघू शकता इथं मुळा लावलेला आहे पूर्णपणे. तर इथं आहे आणि तिथं पुढे थोडासा आहे. आणि आपला बघू शकता गुंड्या राज आला आहे, गुंड्या राज बघा आला आहे.
मागून मागून फिरतोय मगापासून, व्हिडिओ बनवायला आला आहे तेव्हापासून. तर इथं मुळा लावलेला आहे, परत तिथं पण आहे. आणि बघायला गेलात ना तर मुळा थोडा तिकडे त्या साईडला पण लावलेला आहे, जिथे की कोथिंबीर पण लावलेली आहे. तुम्हाला कोथिंबीरची रोपे पण दाखवेन जी लावलेली आहेत ती. तर आता तिकडेच जाणार आहोत. आणि इथे मध्येच बघायला गेलात तर इथं कडवे लावलेले आहेत आणि त्या साईडला बघायला गेलात तर कोथिंबीर लावलेली आहे. आता तुम्हाला दाखवतो. आपला गुंडाराज पण मागून मागून येतोय बघा, काहीतरी शोधतोय तो मागासपासून. मी तर बघतोय त्याकडं, जरा नोटीस केली त्याला, काय ना काहीतरी साडीतनं वगैरे शोधतोय. तर आता इथं आलो आहे. मेन तिकडं बघायला गेलात त्या साईडला तर ते पावट्याची रोपं आहेत सगळी आणि इथं आपली कोथिंबीर लावलेली आहे. आता तुम्हाला जवळनं दाखवतो. जवळनं बघू शकता एकदम बारीक बारीक आलं आहे कोथिंबीर आणि गुंड्या पण तिथं बरोबर खेळायला गेला आहे. चल इकडे या, इकडे ये, चल. आला बघा, गेला तिकडे साडीच्या पारा बघा इकडं आहे मागं. तर इथं आता कोथिंबीर तर तुम्ही बघितलीच. आता इथं पुढं बघितलात ना तर थोडासा मुळा बोललेलो ना की या साईडला पण लावलेला आहे. मगाशी होतो तर आपण त्या साईडला होतो एकदम टोकाला आणि आता या साईडला आलो आहे. हे बघा इथं पण थोडा मुळा लावलेला आहे. तर हे बघा इकडं सगळी पावट्याची लागवड केलेली आहे, एकदम मस्तपैकी पावटा आहे जेणेकरून मोंग्याची सोय होईल. आणि त्या साईडला बघायला गेलं तर कडवे आहेत आणि एकदम त्या साईडला बघायला गेलात जिथं आपण पहिली स्टार्टिंग केलेली तिकडं चवळी लावलेली आहेत, तिकडं कडवे लावलेले आहेत, इथं कोथिंबीर आहे जिथं की मी आता आलो आहे. आणि इकडे मागं बघू शकता ज्याला की आवसाई म्हणतात, खनावटा पण म्हणतात काय काय लोकं. तर म्हशींसाठी केलेलं आहे खास करून. आता म्हशी इकडं नाही आहेत, म्हशी तिकडं वाड्यात आहेत एकदम. आता तुम्हाला दाखवतो जवळूनच. तर हा बघू शकता खानावटा म्हणतात, म्हशींसाठी केलेला आहे आणि तो खाली तिकडं दावा बांधायला केलेला आहे. तर आता तुम्हाला बऱ्यापैकी तर सगळं दाखवून झालं आहे आणि सध्या सनसेटची वेळ आहे, त्यामुळं थोडा तुम्हाला अंधार पण आजूबाजूला बघायला भेटत असेल, म्हणजे एवढा पण दिसणार नाही कॅमेऱ्यामध्ये. आणि आपला गुंडाराज अजून तिथंच आहे, तो बघा अजून काय ना काहीतरी शोधतोय, काय माहिती काय दिसलं आहे मगासपासनं, नुसता शोधतोय इकडं तिकडं. आता तिकडं आलो ना मगाशी त्या कवाड्याच्या इथून त्याने स्टार्ट केला, काय ना काहीतरी शोधतोयच आहे. आता आलो आहे आपण इकडे मगाशी जिथून स्टार्ट केलं आहे तिकडं. आणि इथे बघू शकता जास्वंदीचा फूल पण आहे, हा बघा एकच आहे इथं, पण त्या साईडला बरेच आहेत. त्या साईडला गुलाबी जास्वंद आहे, ती बघा एकदम त्या साईडला आहे ती. आणि इथं बघू शकता शेकटाचं झाड पण आहे, हा बघा मोठ्याचे मोठे डांबे आहेत. तर ज्या वेळेला होतील आपले शेकटाच्या शेंगा, ज्यांना डांबे पण म्हणतात आमच्याकडं, तर त्या खायला पण तुम्हाला भेटतील जर तुम्ही इकडं आलात तर, नाहीतर काय कोण आणून देणार नाही आहे. तर आजूबाजूचा परिसर आता सगळा म्हणजे तुम्ही बघूनच झाला, एकदम मस्तपैकी मळवा केलेला आहे इकडं, पावट्याच्या शेंगा, त्याच्यानंतरला कडवे वगैरे बराच काय काय लावलेलं आहे. आणि आता थोडी संध्याकाळची वेळ झाली त्याच्यामुळे मी पण आता जरा वेळ थांबतो इथंच. तर आजची व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.